नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर आरवी भैयाच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मुंबईवरून आम्ही अलिबागला चाललेलो आहे. ही आमची बोट आहे. तर आता जे पोर्ट जे असतं ते आलेलं आहे जवळ. तर आम्ही अलिबागवरती उतरणार आहोत आणि तिथून बसने जाणार आहोत. बसनं मग डायरेक्टली बीचवरती सोडलं जातं. तर सगळ्यात पहिला मला ह्यांची भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे की ज्यांनी इथं जीव गमावलेला आहे. म्हणजे तुम्ही न्यूजमध्ये बघितलंच असेल की नीलकमल जी बोट आहे तर तिला नेव्हीची जी बोट आहे त्यांचं टेस्टिंग चालू होतं, नवीन इंजिन टाकलं होतं त्यांनी. तर ती थोडंसं ॲक्सिडेंट दोघांचा झाल्यामुळं तर तिथं तेरा जणांचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यांच्याबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली. त्यां तरी मी ऑलरेडी कालच्या ब्लॉगमध्ये सर्वांनाही सांगितलं होतं ब्लॉग सांगतानाच की जेव्हा तुम्ही इथं बोटिंगला तुम्ही बोट सिलेक्ट करता तेव्हा तिकीट कमी आहे त्या बोटमध्ये बसूच नका. ज्या काही काही बोट अशा आहेत की त्यांचं दीडशे रुपये तिकीट आहे, पण तुम्ही तीनशे, साडेतीनशे, चारशे ज्या चांगल्या क्वालिटीच्या बोट आहेत ना तिथंच तुम्ही बसलं पाहिजे. तर कोणी अलिबागचा प्लॅन करत असेल तर जेव्हा तुम्ही पोर्टवरून चालत आता पुढं जाता, म्हणजे जिथं बस स्टॉप आहे तर तिथं जोरात म्हणजे जितकं फास्ट होईल तितकं लवकर पोचायचं आहे सर्वांच्या आधी, कारण तिथं बस ज्या आहेत ना तर लिमिटेड असतात. तिथं लगेच सगळी एक बस भरल्यानंतर ती बस जाते, त्याच्यानंतर दुसऱ्या बोटमधून जे प्रवासी येतात त्यांची वाट बघत बसते दुसरी बोट भरण्या दुसरी बस भरण्यासाठी. तर त्याच्यामुळे आम्ही बघा फास्ट चाललेलो आहे. तर आत्ता आम्ही पोचलेलो आहे बस स्टॉपवरती. बघा आम्हाला बस पहिलीच मिळालेली आहे, कारण आम्ही सर्वांच्या पुढं आलेलो. तर हे ह्याच्या आधी आम्ही आलेलो असल्यामुळं तर आम्हाला ह्या गोष्टी माहीत होत्या की कोणती बोट सिलेक्ट करायची आहे, कुठून कधी फास्ट जायचं आहे, तर हे सगळं ऑलरेडी माहीत होतं. तर ही जर बस नसती आम्हाला मिळाली तर प्रॉब्लेम हा झाला असता की अजून एक अर्धा तास किंवा एक तास आमचा तिथंच गेला असता. तर आता साधारण बघा तुम्हाला जवळपास इथं तिकीट जे आहे ते, ते पण तुम्हाला सांगतो, पंधरा रुपये तिकीट आमच्या तिघांचं होतं. तर एकाचं तिकीट किती असेल तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि टायमिंग जे आहे बीचवरती पोहोचण्याचं तर तुम्हाला मला वाटतं की एक वीस मिनिटाचं टायमिंग लागतं. वीस मिनिटामध्ये तुम्ही पोहोचून जाता तिथं. तर आता बघा आपण चाललेलो आहे अलिबाग जे सॉरी पोर्टवरून ते बीचवरती. तर आता बघा आम्ही थोड्याच वेळामध्ये पोहोचत आहोत स्पॉटला म्हणजे बीचवरती. तर अजून थोडंसं टाईम आहे.
पोट पूजा करू, कुठं जायचं?
हे जेवण करू आता
घरगुती खानावळ बघूया.
घरगुती खानावळ.
इकडे येते. अरे बाबा जेवणाचं बघा ना.
त्या आधी आहे ना.
ॲक्च्युली आम्ही निघताना नाश्ता करून निघलेलो, पण आता आम्हाला वेळ झाला म्हणजे दुपारच झालेले आहे, तर दुपारचं जेवण करणार आहोत. म्हणजे की सर्वांनी ठरवलेलं आहे फिश खायचं. अलिबागमध्ये आलं म्हटल्यानंतर आपण फिश खाल्लीच पाहिजे, पण घरगुती खानावळ आहे तिथं आम्ही जाणार आहोत. कुठली घ्यायची मॅ शिव्या, कोणती घ्यायची? आता अशा ठिकाणी जर आला ना हॉटेल्समध्ये गेला खूप रेट असतात. इथं बघा रेट किती नॉर्मल आहेत. नॉर्मल म्हणजे तसे जास्तच आहेत, पण त्याच्यामध्ये पूर्ण आम्हाला प्लेट मिळणार आहे. म्हणजे की बांगडा आम्ही घेतलेला आहे, बघू शकता. चपाती आहेत तीन, भात आहे आणि ते सुरमई काय तर आहे मला वाटतं.
हा ना. हम्म. कोळंबी कोळंबी कोळंबी.
कोळंबी बघू शकता. हे आहे घरगुती खानावळ. असे म्हणजे जागोजागी तुम्हाला घरगुती खानावळ मिळतात. तर असं एक चांगलं बघून तुम्ही मस्तपैकी जेवू शकता, मस्तपैकी फिश वगैरे खाऊ शकता.
एक वर्ष.
एक वर्ष मारले का लगेच येते की रे. अशा तऱ्हेने पार्किंग फुल झालेलं आहे.
गाडी
तरी हां
आर नाईन ला लावलेली आहे.
काय काय
गाडी आर नाईन ला लावली.
लावलेली आहे.
आर नाईनला गाडी लावलेली आहे आणि गाडी सोडून आम्ही आलेलो आहे. अरे बापरे, हे आहे काय? आता इथून ना फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये आम्ही बीचवरती बघा गेटवरती पोहोचलेलो आहे. पण पन्नास रुपये रिक्षाला द्यावे लागतात. खावा खावा. तर बघा आमची ही जोड आहे ती गेलेली आहे खायला, म्हणजे की बाहेर चणं किंवा मँगो काय चिरलेले वगैरे काकड्या वगैरे असले मिळतात. तर मला काय तसलं आवडत नाही खायला वगैरे, कारण मी फक्त तीन टाईम तीन वेळेस जेवतो आणि कधी तर नाश्ता वगैरे करतो. बाहेरचं असं जास्त खात नाही आहे मी. आता ते सगळे खाऊन पिऊन येण्यापर्यंत मी थोडंसं चक्कर मारत आहे. पुढं तुम्हाला सर्वांना दाखवतो की कसं बीचवर आहे. वरचा जो कट्टा आहे तिथून मी चाललेलो आहे. खाली बघा दगडं वगैरे आहेत मोठी आणि पाणी जे आहे ते बघा खूप आतमध्ये गेलेलं आहे तसं बीचवरती. तर बघा मंडळी, अलिबाग बीचवरती आलेलो आहे मी. तर किती छान बीच आहे. I think पाणी जे आहे ते थोडंसं आतमध्ये गेलेलं आहे, तरीही आम्ही आलेलो आहे. तर इतकं छान वाटतंय ना. तर बघा प्रत्येकजण एन्जॉय करायला लागलेला आहे. तर इथं प्रत्येक गोष्ट आहे, म्हणजे की उंट आहे, हॉर्स रायडिंग आहे. इथं बघा हॉर्स रायडिंग आहे. तर भरपूरसाठी फो फोटो शूटिंगसाठी पण काही लोक इथं आलेले आहेत. जे दगड दिसत ना त्याच्या खाली आहेत. व्हिडिओ शूटिंग वगैरे कर केलं जातं इथं.
त्याच्यानंतर बोटिंग पण आहे, तर बोटिंग बघू शकता आपण. मला सर्वात जास्त जे आवडलं ते उंटाची राईड आवडली आणि ते आपली जी कोणती बाईक वगैरे आहे ना, तर ती राईड एकदम छान आहे. ते आम्ही काही घेतलेली नाही आहे, पण ते बघताना इथून तर मला भारी वाटतंय. तर बघा कशा पद्धतीनं आहे. बघा आता माझं फिरणं झालेलं आहे, तोपर्यंत हे खाऊन पिऊन आलेलं आहे. काय फिश खाऊन अजून पण खाऊन आलेले आहेत हे दोघं. कितना रुपया?
एक आदमी हंड्रेड है.
एक आदमी का हंड्रेड.
आप खुद चला सकते हैं.
नहीं नहीं, बड़ा वाला ना, मैं खुद चला सकता हूँ?
हाँ.
क्या बात कर रहे हैं, मेरा तो ड्राइविंग नहीं आता है. ओके ओके, दो मिनट देखता हो. मग काय बार काय होय. तर बघा अशा पद्धतीनं अलिबाग बीच आहे, तर खूप छान पद्धतीनं आहे. तर प्रत्येक ठिकाणी इथं बघा उंट आहे, उंट बघितला असेल, उंट खूप भारी दिसतो. त्याच्यानंतर इथं आहे हॉर्स, हे बघा घोडा. त्याच्यानंतर मी जी रायडिंग म्हणतो ना, तर ही रायडिंग आहे मी जी म्हणतोय ती, ही रायडिंग एकदम भारी वाटली मला. एक नंबर रायडिंग आहे. बघा तो कसा चालला, बघा बघा बघा, आला आला आला. उंटची पण रायडिंग आपल्याला मिळते, एक नंबर दिसतो तो, किती भारी वाटतोय बघा. तर आपण आता पुढे जात आहोत, पुढं बघूया आता काय काय आहे. इथं घोडे आहेत महिला, टांगा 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 गाडी छोट्या मुलांचे पण खूप सारे, ही छोट्या मुलांचे आहे, ही छोट्या मुलांची गाडी आहे. नंतर इथं बघा मुलगा चाललेला आहे. त्याच्यानंतर अजून काय काय हे बघा गाडी टांगा, एक नंबर वाटतोय टांगा. त्याच्यानंतर इथं एक सायकल आहे, ही बघा सायकल किती भारी आहे, एकदम फ्लावर्स वगैरे लावलेले आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरती कपल वगैरे बसून जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं जे आहे ते अलिबाग बीच आहे, खूप छान आहे. तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला बीच? तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. आम्ही पण खूप मे कॅन्सल कॅन्सल करून परत आलेलो आहे. तर ॲक्च्युली जे पाणी जे आहे ते पाण्याची पातळी तुम्ही बघू शकता, पाण्याची जी पातळी आहे ती खूप म आतमध्ये गेलेली आहे. आतमध्ये गेल्यामुळं आपल्याला पाणी काही टच करता येणार नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. बाकी बीचवरती बघा किती कूल एन्व्हायरमेंट आहे, तरीही इथं कूल एकदम वाटतं, म्हणजे असं की उन्हाळा वगैरे आहे असं वाटत नाही आहे. आता आला बघा टांगा, हा बघा टांगा कसा आहे पिक्चरमध्ये कसा बघतो तसा टांगा पळायला लागलेला आहे.
तर बघा मित्रांनो, मी आतमध्ये चाललेलो आहे. तर तुम्हाला दिसत असतील, प्रत्येक गोष्ट मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इथं बघा बोटिंग वगैरे आहे, अशा पद्धतीची बोटिंग आहे. तर इथं बघा गाडी आलेली आहे आपली, टकाटकमध्ये गाडी पळवतात मुलं. तर गाड्यांचं स्पीड बघा, मुलं एकदम छोटी छोटी आहेत तरी पण गाड्या किती फास्ट पळवतात, एकदम छोटी मुलं आहेत. आणि हा त्यांचा बिझनेस आहे, व्यवसाय. तर बघा मित्रांनो, मंडळी नमस्कार.
काय मंडळी, नमस्कार मंडळी, कोल्हापूरकर नमस्कार, दोघं कोल्हापूरकर, एकटा सोलापूरकर.
तर आता सोलापूर नमस्कार, पंढरीनाथ महाराज की जय.
हा, अलिबाग मध्ये,
तर आता आम्ही आलेलो आहे अलिबाग बीचला.
अलिबाग मध्ये.
तर बघू शकता किती मस्त वातावरण आहे, एकदम पाणी बघू शकता तुम्ही, एक नंबर पाणी आहे.
हा,
तर हवेमध्ये बघा पक्षी वगैरे उडायला लागलेले आहेत. तर इकडे बघा काहीच नाही आहे, तर एकदम थंड. हा बघा हा मुलगा बघा, हा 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 हसतोय बघा, हसतोय. हा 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 कुठे गेला? हो इकडे आहे. हे बघा
त्यासाठी
युट्यूब वाल्यानो, पक्षी बघ ना वरती, त्याच्या मागच चाललेत, असं वाटतं की मागच चाललेत.
एवढ्याच्याला किती रुपये दिले?
सनसेट हा झालेला आहे, आता अंधार पडायला आलेला आहे. तर बघू शकता आता सूर्य जो आहे तो आपला जात आहे. तर आम्ही शूट करण्याचा प्रयत्न करतोय, बसलोय खास शूट करण्यासाठी हे की किती टाइममध्ये हा जातोय खाली बघायचा आहे. तर बघू शकता, तुम्हीही बघून घ्या. झूम नाही ना केलं
नाही लय वेळ आहे. नाही.
का? झूमवर आहे.
महेश, होय,
आहे मित्राओ,
असंच युट्यूब वाले बाबा
युट्यूब वाले बाबा.
ते असाच काय लवकर जाय, चालला लवकर, अंधार होतोय आता.
गेला गेला गेला. ए.
बोटीतले चांगलं लांब दोन्ही बी करतोय काय आता, ते पूर्णच जाऊ दे, जाऊ दे पूर्ण त्याला. आता धर बोकीत धर.
जाऊ दे आता त्याला खाली. अहो गेला. हा,
लगेच जाते.
आता किंचित कितीतरी ह्याच्यात तो खाली डुबणार, समजत नाही डोळ्याला, पण तो डुबला. बाबा, एवढ्या लांब असून असा तळपतोय दिसतोय कसा बघ. तो आग आगीचा गोळा दिसतोय. शक्य नाही रे तिथं माणूस सोडून फिरवणं म्हणजे.
गेला.
गेला शिवाय बघ,
गेला की.
गेला तर बघ आत्ता सारखा एक कुठे
हम्म.
ते पूर्ण समुद्रात जातोय म्हणे. काय पण ते काय वैशिष्ट्य आहे ते.
पूर्ण समुद्रात नाही दिसतोय तसा. शिवाय गेला आता. आता काय राहील का? ए मी काय म्हणतोय, चला सूर्य तर गेलेला आहे, तर मी तुम्हाला दाखवला पूर्ण प्रयत्न केला. तर आता आपण बघूया आपला चंदा मामा म्हणजे मून. तर बघा मून आपला चंद्र कसा दिसतोय, कारण इकडं आपला सूर्य गेलेला आहे. सूर्य जायच्या वेळेसच इकडे चंद्र येऊन थांबलेला. तर तर बघा मी पूर्ण झूम करतोय, बघा एव जेवढा झूम होतो तेवढा मी केलेला आहे. तर कसला मस्त वाटतोय. अलिबाग बीचवरती मला वाटतं साधारण साडेसातच्या आसपासचं टायमिंग आहे. तर अंधार झालेले आहे. तर आम्ही आता जाण्याच्या मार्गावरती आहे, पण तरी पण म्हणलं की तुम्हाला शेवटचा हा पॉईंट दाखवा कसं वातावरण होतंय. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीनं इव्हिनिंगला इथं बीचच्या बाहेर मी आलेलो आहे. तर आता आम्ही जाणार आहोत. तर बघा बाहेर वातावरण पूर्ण कसं झालेलं आहे. तर भरपूर सारे लोक बाहेर आल्यानंतर संध्याकाळी इथंच खायला चालू करतात. आतमध्ये खायला काहीच नाही आहे, कारण बीचवरती काहीच नसतं अंधार झाल्यानंतर.
आता लय भारी आहे वाटतं डीजे बीजे लावलाय.
आता जाताना पण बघा स्टँडवरती परत रिपीटेडली जायचं आहे आणि आता पण पन्नास रुपये आम्ही देणार आहोत रिक्षाला. आता खूपच कंटाळा आलेला आहे, झोपणार आहे जाऊन. Good night.